नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पण तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळीच इथे प्रतोष खेळतोय आणि त्याला भूक लागलेली आहे, तर त्याच्यासाठी हे चाललं आहे केळी खायची त्याला. तर केळी मी त्याला अशी स्मॅश करून देत असते, म्हणजे त्याला गिळायला बरं पडतं. अजून त्याला दात नाही आलेले त्यामुळं. आणि इथं वावरात पाणी चालू होतं, तर पाणी भरायसाठी सोडलं होतं इकडं मकाव. आणि त्यानंतर आम्ही ते झाडाखाली आलो होतो थोडा वेळ बसण्यासाठी. तर बघा इथं तो खेळतोय आणि इकडे हे लोणचं आणि हे अंडे वगैरे काही चिंचा हे सर्व आलं होतं आत्याच्या घरून आमच्या. तर मी हे सर्व बघत होते, कारण लोणचं आणि चिंचा माझ्या खूप आवडीच्या, त्यामुळं मी चेक करत होते कसं आहे काय. तर हे लोणचं ना मागच्या वर्षीचं होतं, त्याला ते गूळ घालून वाळवलं होतं, तसलं होतं. त्यानंतर इथे कारल्याची भाजी करायची होती, तर कारले कापून त्यात मीठ वगैरे भरून हे असे उकडायला टाकले होते. अगोदर उकडून घेत असते मम्मी आणि त्यानंतर मग लसूण, खोबरं आणि शेंगदाणे घालून मस्त अशी भाजी बनवली होती. आणि तर 2 दिवसापूर्वी गहू वाळून भरून ठेवले ते घरामध्ये. आणि आता बाजरी पण वाळा टाकली, कारण गव्हाचा काही जो सोंड्या होता तो इकडे पण लागला होता बाजरीला. आणि एक दोन थोडेसे असले ना ते मग वाढत जातात, त्यामुळे म्हटलं आता बाजरीला पण ऊन देऊन घेऊयात. बाजरीत तसं लिंबाचे पानं वगैरे अगोदर टाकले होते आणि पावडर पण होती, तरी पण येतात ते सोंडे. तर इकडे बाजरी वगैरे वाळायला घातली होती. आणि आज आमच्या गावची यात्रा पण होती. तर गावात यात्रा वगैरे भरते बनायची आणि त्यासाठी नैवेद्य वगैरे बनवायचे होते. तर मग मला पीठ वगैरे मळून घ्यायचं होतं, तर नैवेद्याची आता तयारी करून घेते. तर इथे चपातीचे नैवेद्य बनवले होते आणि त्यावरती गूळ ठेवला होता. तर आमच्या इकडे ना ही अशीच पद्धत आहे, असेच नैवेद्य ठेवतात. तिथं आपण गव्हाच्या पिठाचे किंवा मग बाजरीच्या पिठाचे पण करतात. तर मी ते गव्हाच्या पिठाचे करून घेतले होते. आणि नंतर मग मम्मी वगैरे गेली ते नैवेद्य घेऊन सर्व देवीसाठी. आणि त्यानंतर मग आम्ही बराचसा खाऊ पण आणला होता. तर मग खाऊ पण खाल्ला. तर यात्रेतून खाऊची मजा वेगळीच असते, यात्रेतल्या खाऊची टेस्ट पण वेगळी असते. आता इतर वेळेस आपण जे खातो ते खाण्यापेक्षा यात्रेचा खाऊ मस्तच लागतो. तर इथे मी खाऊ घेतला होता खाण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपते. प्लीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.